चप्पा चप्पा भाजपा ही आमची फार जुनी घोषणा जशी त्या काळामध्ये अगली बारी अटल बिहारी आणि नंतर मग प्रत्यक्षात अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री झाले लाल किल्ल्यावरनं त्यांचं भाषण लोकांनी बघितलं आणि त्यामुळे चप्पा चप्पा भाजप म्हणजे शतप्रतिशत भाजप संघटन शक्ती वाढवायला पाहिजे गाव खेड्यापर्यंत पाड्यापर्यंत भाजप पोतली पाहिजे शहरामध्ये गल्ली गोळापर्यंत भारतीय जनता पार्टीचा विचार आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असला पाहिजे त्या भावनेतून ही चप्पा चप्पा भाजप ही आमची घोषणा आहे त्याच्या पाठीमागे शतप्रतिशत संघटन शक्ती वाढवण्याची भूमिका आता ठिकऱ्या कोण कोणाच्या उडवणार ते जनता जनार्दन ठरवणार आहे परंतु हे नक्की आहे की संजय राऊत जे बोलतात त्यांच्या नेमकं उलट होत असतं विधानसभेला देखील ते तर मुख्यमंत्री पदाची तयारी करत होते त्याच्या नेमकं उलट झालं असं अनेक वेळेला घडलेलं आहे ज्या वेळेला देखील निश्चितपणे जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने हे घडीलकर्त्या दे सुद्धा सत्तरी पार्क दिलेला आहे तर संजय राऊतांनी सुद्धा पंच्याहत्तर पार्क ठाकरे म्हणून पंच्याहत्तर पार्क दिला होतो आता हे मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे याच्या नेमकं त्यांनी तर त्यांचा उत्साह वाढवण्याकरता त्यांनी हे सांगायलाच पाहिजे पण प्रत्यक्षामध्ये खऱ्या अर्थाने केंद्रामध्ये असो राज्यामध्ये असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असो जनता जनार्दनाला विकासाकडे नेणारा कोण असेल त्याकडे त्यांचा आशीर्वाद आणि कल असतो आणि तो निश्चितपणे आम्हाला तो कल मिळतो